नमस्कार. अंबाबाईचा उदो उदो संतकृपा या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आणि नवरात्रीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज आपण नवरात्री विशेष अंबा मातेचे सुंदर भजन ऐकणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा आणि असेच नवनवीन भजन गवळणी अभंग ऐकण्याकरिता जर का आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. शिवशंभूची अर्धांगिनी, शिवशंभूची अर्धांगिनी शोभून दिसती ग, शोभून दिसती ग, घटाला बसली ग अंबा घटाला बसली ग, घटाला बसली ग अंबा घटाला बसली ग. शिवशंभूची अर्धांगिनी शोभून दिसती ग, शोभून दिसती ग, घटाला बसली ग अंबा घटाला बसली ग, घटाला बसली ग अंबा घटाला बसली ग. घडा पापाचा पापाचा भरल्यावर अहंकार त्याचा केला या चकनाचूर. घडा पापाचा पापाचा भरल्यावर अहंकार त्याचा केला या चकनाचूर. अकराळ विक्राळ रूप घेऊन, अकराळ विक्राळ रूप घेऊन रणात घुसली ग, रणात घुसली ग, घटाला बसली ग अंबा घटाला बसली ग, घटाला बसली ग अंबा घटाला बसली ग. शिवशंभूची अर्धांगिनी शोभून दिसती ग, शिवशंभूची अर्धांगिनी शोभून दिसती ग, घटाला बसली ग अंबा घटाला बसली ग, घटाला बसली ग अंबा घटाला बसली ग. देवाधिकाच्या मनात येऊन खंत, क्रोध मायेचा मायेचा होईना शांत. देवाधिकाच्या मनात येऊन खंत, क्रोध मायेचा मायेचा होईना शांत. होऊन शांत आदि माया, होऊन शांत आदी माया गालात हसली ग, गालात हसली ग, घटाला बसली ग अंबा घटाला बसली ग, घटाला बसली ग अंबा घटाला बसली ग. शिवशंभूची अर्धांगिनी शोभून दिसती ग, शिवशंभूची अर्धांगिनी शोभून दिसती ग, घटाला बसली ग अंबा घटाला बसली ग, घटाला बसली ग अंबा घटाला बसली ग. आदिनाथाचे वचन करून जतन, आज कलयुगी करूया नवरत्न. आदिनाथाचे वचन करून जतन, आज कलियुगी करूया नवरत्न. गौरी पार्वतीची माया असली, गौरी पार्वतीची माया असली कसली ग, असली कसली ग, घटाला बसली ग अंबा घटाला बसली ग, घटाला बसली ग अंबा घटाला बसली ग. शिवशंभूची अर्धांगिनी, शिवशंभूची अर्धांगिनी शोभून दिसती ग, शोभून दिसती ग, घटाला बसली ग अंबा घटाला बसली ग, घटाला बसली ग अंबा घटाला बसली ग, घटाला बसली ग अंबा घटाला बसली ग. सौभाग्याचं लेण लिहून कपाळी, सौभाग्याचं लेण लिहून कपाळी, ओवाळी ते अंबा तुला सांज सकाळी, ओवाळी ते अंबा तुला सांज सकाळी. सौभाग्याचं लेण लिहून कपाळी, सौभाग्याचं लेण लिहून कपाळी, ओवाळी ते अंबा तुला सांज सकाळी, ओवाळी ते अंबा तुला सांज सकाळी, ओवाळी ते अंबा तुला सांज सकाळी.
मीठ नाही पीठ नाही नाही घोर, अंबाबाईची परडी माझ्या हातावर. मीठ नाही पीठ नाही नाही घोर, अंबाबाईची परडी माझ्या हातावर. सौभाग्याचं लेण लिहून कपाळी, सौभाग्याचं लेण लिहून कपाळी, ओवाळीते अंबा तुला सांज सकाळी, ओवाळीते अंबा तुला सांज सकाळी, ओवाळीते अंबा तुला सांज सकाळी. पैसा नाही पाणी नाही नाही घोर, अंबाबाईची छाया आहे माझ्यावर. पैसा नाही पाणी नाही नाही घोर, अंबाबाईची छाया आहे माझ्यावर. सौभाग्याचं लेण लिहून कपाळी, सौभाग्याचं लेण लिहून कपाळी, ओवाळीते अंबा तुला सांज सकाळी, ओवाळीते अंबा तुला सांज सकाळी, ओवाळीते अंबा तुला सांज सकाळी. चंदनाचा देव्हारा करते अंतरी, सोन्याने मढवून ठेवते मंदिरी. चंदनाचा देव्हारा करते अंतरी, सोन्याने मढवून ठेवते मंदिरी. सौभाग्याचं लेण लिहून कपाळी, सौभाग्याचं लेण लिहून कपाळी, ओवाळीते अंबा तुला सांज सकाळी, ओवाळीते अंबा तुला सांज सकाळी, ओवाळीते अंबा तुला सांज सकाळी. अंबाली ग घरात येऊन बसली घटात, अंबाली ग घरात येऊन बसली घटात. आली माय ग माऊली धन्य झाली मी जीवनात, आली माय ग माऊली धन्य झाली मी जीवनात. अंबाली ग घरात येऊन बसली घटात, आली माय ग माऊली धन्य झाली मी जीवनात. आली माय ग माऊली धन्य झाली मी जीवनात. आली माय ग माऊली धन्य झाली मी जीवनात. तुझा उपवास धरीन मी नऊ दिवसाचा, दिवा खंड लाविते मी तुझ्या गनावाचा. तुझा उपवास धरीन मी नऊ दिवसाचा, दिवा खंड लाविते मी तुझ्या गनावाचा. दे सुख या संसारी घे दुःख तू पदरात. दे सुख या संसारी घे दुःख तू पदरात. आली माय ग माऊली धन्य झाली मी जीवनात. आली माय ग माऊली धन्य झाली मी जीवनात. अंबा आली ग घरात येऊन बसली घटात. आली माय ग माऊली धन्य झाली मी जीवनात. आली माय ग माऊली धन्य झाली मी जीवनात. आली माय ग माऊली धन्य झाली मी जीवनात. तुझी पूजा मी करीन हार फुलांनी सजवीन, नऊ दिवसाच्या माळा भाव भक्तीन वाहीन. तुझी पूजा मी करीन हार फुलांनी सजवीन, नऊ दिवसाच्या माळा भाव भक्तीन वाहीन. सेवा घडो तुझी मला नाम तुझे देवदनात. सेवा घडो तुझी मला नाम तुझे देवदनात. आली माय ग माऊली धन्य झाली मी जीवनात. आली माय ग माऊली धन्य झाली मी जीवनात. अंबाली ग घरात येऊन बसली घटात.
आली माय ग माऊली धन्य झाली मी जीवनात. आली माय ग माऊली धन्य झाली मी जीवनात. आली माय ग माऊली धन्य झाली मी जीवनात. तुझी ओटी मी भरीन खान नारळ तांदुळान, तुझी आरती गाईन गजर करीन आनंदान. तुझी ओटी मी भरीन खान नारळ तांदुळान, तुझी आरती गाईन गजर करीन आनंदान. अखंड सौभाग्य दे मला पडते तुझ्या मी चरणात. अखंड सौभाग्य दे मला पडते तुझ्या मी चरणात. आली माय ग माऊली धन्य झाले मी जीवनात. आली माय ग माऊली धन्य झाली मी जीवनात. अंबा आली ग घरात येऊन बसली घटात. अंबा आली ग घरात येऊन बसली घटात. आली माय ग माऊली धन्य झाली मी जीवनात. आली माय ग माऊली धन्य झाली मी जीवनात. आली माय ग माऊली धन्य झाली मी जीवनात.